स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून तुमच्या अभ्यासक्रमावर आधारित असे महत्त्वाचे प्रश्न घेणार आहोत. हे सर्व प्रश्न तुमच्या एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे. ठीक आहे, सर्व प्रश्न व्यवस्थित समजून घ्या आणि व्यवस्थित वाचा, एक दोन वेळा रिपीट करा. खूप महत्त्वाचे प्रश्न आहे, तुमच्या एक्झाममध्ये येईल असेच प्रश्न घेऊन आलेलो आहे. पहिला प्रश्न बघा, काँग्रेसच्या पै काँग्रेसच्या पहिल्या स्त्री अध्यक्षा काँग्रेसच्या पहिल्या स्त्री अध्यक्षा कोण होत्या? तर त्यांचं नाव आहे doctor Annie Besant. Doctor Annie Besant ज्या होत्या ते काँग्रेसच्या पहिल्या स्त्री अध्यक्षा होत्या मित्रांनो. ठीक आहे, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, भरपूरदा एक्झाममध्ये आलेला प्रश्न आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, काँग्रेसच्या पहिल्या भारतीय महिला अध्यक्ष, काँग्रेसच्या पहिल्या भारतीय म्हटलं गेलेलं आहे. ठीक आहे, काँग्रेसच्या पहिल्या भारतीय महिला अध्यक्ष कोण होत्या? ती सरोजिनी नायडू. सरोजिनी नायडू या काँग्रेसच्या पहिल्या भारतीय महिला अध्यक्ष विचारलं. ठीक आहे, भारतीय महिला जर विचारलं तर सरोजिनी नायडू आणि पहिल्या अध्यक्ष ॲनी बेझंट. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? व्यंक व्योमेशचंद्र बॅनर्जी. व्योमेशचंद्र बॅनर्जी हे जे काँग्रेसचे पहिले अध्यक्ष होते. ठीक आहे, त्यानंतरचा चौ चौथ्या नंबरचा प्रश्न बघा, ग्रामीण भागातील काँग्रेसचे पहिले अधिवेशन, ग्रामीण भागामध्ये काँग्रेसचे पहिले अधिवेशन कुठे झाले होते? तर फैजपूर, फैजपूरला ग्रामीण भागातील काँग्रेसचे पहिले अधिवेशन झाले होते मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात काँग्रेसमध्ये फूट पडली आणि जहाल व मवाळ हे दोन गट निर्माण झाले? कुठलं राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन होतं ज्यामध्ये काँग्रेसमध्ये फूट पडली होती, काँग्रेसमध्ये फूट पडली होती आणि तिथे जहाल जहाल आणि मवाळ असे दोन गट निर्माण झाले होते? तर ते सुरतमध्ये सुरतमध्ये झालं. या राष्ट्रीय काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात प्रथम जनगणमन हे राष्ट्रीय गीत म्हटले गेले? काय म्हटलं आहे? राष्ट्रीय काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात प्रथम जनगणमन हे गीत म्हटलं गेले, राष्ट्रगीत म्हटलं गेलेलं आहे? तर याचं योग्य आन्सर आहे कोलकाता. कोलकाताला एकोणीसशे अकराला सर्वात आधी जनगणमन हे गीत राष्ट्रगीत म्हटलं गेलं होतं. ते राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन होतं मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न, पुढचा प्रश्न बघा, महात्मा गांधी कोणत्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते? हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. महात्मा गांधी हे कोणत्या अधिवेशनाचे अध्यक्षपद भूषवले होते त्यांनी? तर बे बेळगाव बेळगाव या इथे जे अधिवेशन झालं होतं त्या अधिवेशनाचे महात्मा गांधी हे अध्यक्ष होते. खूप I am P प्रश्न आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, सर्वात प्राचीन ग्रंथ कोणता? सर्वात प्राचीन ग्रंथ ग्रंथ कोणता? ऋग्वेद. ऋग्वेद जो आहे हा सर्वात प्राचीन ग्रंथ आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, हिंदूचे प्राचीन महाकाव्य कोणते? हिंदूंचे प्राचीन महाकाव्य कोणते? तर रामायण व महाभारत हे हिंदूंचे प्राचीन महाकाव्य आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, महात्मा गौतम बुद्धाचे मूळ नाव काय? तर महात्मा गौतम बुद्धाचे मूळ नाव सिद्धार्थ हे आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, महात्मा गौतम बुद्धाचा जन्म कोठे झाला? महात्मा बुद्धा महात्मा गौतम बुद्धाचा जन्म जे आहे लिंबुनी लिंबुनी येथे महात्मा गौतम बुद्धाचा जन्म झालेला आहे. पुढचा प्रश्न बघा, महात्मा बुद्धा बुद्धांनी पहिले धर्म धर्मोपदेश कोठे दिला? तर महात्मा गौ गौतम बुद्धाने सर्वात पहिला धर्मोपदेश हा सारनाथ येथे दिला होता मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया, लंडनमध्ये इंडियन हाऊसची स्थापना यांनी केली. लंडन येथे इंडियन हाऊसची स्थापना कोणी केली होती? श्यामजी कृष्ण वर्मा. आता लंडनमध्ये इंडियन हाऊसची स्थापना हे श्यामजी कृष्ण वर्मा जे होते हे एक स्वतंत्र सैनिक होते आणि त्यांनी लंडन इथे इंडियन हाऊसची स्थापना करून स्वातंत्र्यासाठी मिळवण्यासाठी प्रयत्न केले होते मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, कोणत्या पद्धतीने शासकीय अधिकारी सरळ शेतकऱ्यांकडून जमीन महसूल वसूल करत असे? कोणत्या पद्धतीने शासकीय अधिकारी, काय म्हटलं आहे, कोणत्या पद्धतीने शासकीय अधिकारी सरळ शेतकऱ्यांकडून जमीन महसूल वसूल करत होता? तर त्याचं योग्य आन्सर आहे रयतवारी. रयतवारी पद्धत म्हटले जाते त्याला. ठीक आहे, रयतवारी पद्धत इंग्रजाच्या काळामध्ये शासकीय अधिकारी जो होता, ब्रिटिशांनी तो रूल काढलेला होता, तो शासकीय अधिकारी सरळ शेतकऱ्यांकडून जमीन महसूल वसूल करत होता, तर त्या पद्धतीला रयतवारी पद्धत असं म्हटले जाते. ठीक आहे, इम्पॉर्टंट प्रश्न आहे खूप, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, रिकामी जागा यांनी इसवी सन एकोणीसशे नऊमध्ये नाशिकचे कलेक्टर जॉ जॉक्सन यांचे यांचा वध केला. कोणी केला होता? जॉक्सन, नाशिकचा कलेक्टर होता तो जॉक्सन, त्याचा वध कोणी केला होता? अनंत कनारे. ठीक आहे, अनंत कनारे यांनी नाशिकचे जे कलेक्टर होता जॉक्सन त्याचा वध केला होता एकोणीसशे नऊला. ठीक आहे, लक्षात ठेवा, एम प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा, भारतीय असंतोषाचे जनक कोणास म्हणतात? भारतीय असंतोषाचे जनक कोणास म्हणतात? तर लोकमान्य टिळक यांना भारतीय असंतो असंतोषाचे जनक असे म्हणतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, त्यानंतर बघा, मार्लो मिंटो सुधारणा कायदा रिकामी जागामध्ये पास झाला तर एकोणीसशे नऊमध्ये. हा प्रश्नसुद्धा I am P प्रश्न आहे मित्रांनो. मार्लो मिंटो सुधारणा कायदा हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. एकोणीसशे नऊमध्ये हा कायदा पास झाला. पुढचा प्रश्न बघा, रिकामी जागा इथे येथील स्टुटगार्ट येथे भरलेल्या आंतरराष्ट्रीय समाजवादी परिषदेत मदामा कामा मदामा कामा यांनी राष्ट्रीय ध्वज तयार केला. जर्मनी जर्मनी येथे भरलेल्या स्टुट स्टुटगार्ट स्टुटगार्ट येथे भरलेल्या आंतरराष्ट्रीय समाजवादी परिषदेत तर कोणी केला होता? तर मदामा कामा यांनी राष्ट्रीय ध्वज जो आहे, आपला राष्ट्रीय ध्वज जो आहे तो तिथे तयार केला होता मित्रांनो, राष्ट्रीय ध्वज. ठीक आहे, मदामा कामा लक्षात ठेवायचा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि कुठे केला होता? तर जर्मनीमध्ये. ओके, पुढचा प्रश्न बघा, लाला हरदयाळ यांनी गदर संघटनेची स्थापना कुठे केली? लाला हरदयाळ यांनी गदर संघटनेची स्थापना कुठे केली होती? तर कॅनडा कॅनडा अमेरिका येथे लाला हरदयाळ कोणी केली होती? लाला हरदयाळ. तुम्हाला जर असं विचारलं की गदर संघटनेची स्थापना कोणी केली होती, तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे लाला हरदयाळ यांनी. आणि कुठे केली होती? तर कॅनडा अमेरिकेला. पुढचा प्रश्न बघा, करा किंवा मरा ही घोषणा कोणी दिली? करा किंवा मरा ही घोषणा कोणी दिली? तर ही घोषणा महात्मा गांधी यांनी दिली होती मित्रांनो. ठीक आहे, I am P प्रश्न आहे, भरपूरदा एक्झाममध्ये आलेला आहे. आझाद हिंद सेनेतील झाशीची राणी या पथकाचे प्रमुख कोण होत्या? आझाद हिंद सेनेतील झाशीची राणी या पथकाचे प्रमुख कोण होत्या? तर याचं योग्य आन्सर आहे डॉक्टर लक्ष्मी स्वामीनाथन. डॉक्टर लक्ष्मी स्वामीनाथन या आझाद हिंद सेनेतील झाशीची राणी या पथकाच्या प्रमुख होत्या मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, भारताला स्वातंत्र्य मिळाले तेव्हा ब्रिटिश ब्रिटनचे पंतप्रधान कोण होते? भारताला जेव्हा स्वातंत्र्य मिळाले एकोणीसशे सत्तेचाळीसला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, त्यावेळेला ब्रिटन ब्रिटनचे पंतप्रधान कोण होते? तर याचं योग्य आन्सर आहे क्लेमेट ॲटली. क्लेमेट ॲटली हे ब्रिटनचे पंतप्रधान होते त्यावेळेला. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. इंग्लंडचे पंतप्रधान रिकामी जागा यांनी जातीय निवाडा इंग्लंडचे पंतप्रधान रिकामी जागा यांनी जातीय निवाडा एकोणीसशे बत्तीसमध्ये प्रसिद्ध केला. तर कोण होते ते पंतप्रधान? तर रॅम्स मॅकडोनाल्ड. ठीक आहे, रॅम्स मॅकडोनाल्ड. त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे संस्थापक कोण आहेत? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे संस्थापक कोण आहे? तर याचं योग्य आन्सर आहे ए ओ ह्यूम. ए ओ ह्यूम जे आहे हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे संस्थापक. पूर्ण एक्झाममध्ये आलेला आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसनी भरपूर अधिवेशनं घेतले आणि त्याचे संस्थापक कोण आहे? तर ए ओ ह्यूम. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. इसवी सन एकोणीसशे पंधरामध्ये ॲनी बेझंट यांनी रिकामी जागा या प्रांतात होम रूल लीगची स्थापना केली. होम रूल लीगची स्थापना कोणत्या प्रांतात केली आणि कोणी केली? तर ॲनी बेझंट यांनी मद्रास प्रांतात होम रूल लीगची स्थापना केलेली आहे मित्रांनो. आणि कोणत्या वर्षी? ते एकोणीसशे पंधरामध्ये. खूप I am P प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा. रिकामी जागा येथील छावणीमधील मंगल पांडे या शिपायाने काडतुसाच्या निषेधार्थ आपल्या वरिष्ठ इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडली. तर कोणत्या छावणीमध्ये झालं होतं ते? हे बराकपूर येथे झालं होतं हे. ठीक आहे, मल मंगल पांडे यांनी आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यावर गो गोळी झाडली होती बराकपूर. आता हे काडतूसचं जे होतं, काडतुसाच्या का बरं झालं होतं? तर हे गाईच्या कातड्यापासून ते बंदुकीची ते निर्मिती केल्या जात होती, त्यामुळे मंगल पांडे यांनी आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यावर गोळी झाडली होती. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीसद्वारे रिकामी जागा प्राप्त झाली. काय म्हटलं आहे? भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीसद्वारे रिकामी जागा प्राप्त झाली. तर प्रांतिक स्वयंसत्ता. ठीक आहे, प्रांतिक स्वयंसत्ता यातनं प्राप्त झाली. पुढचा प्रश्न बघा. महाराष्ट्रात रामोशांना संघटित करून इंग्रजाविरुद्ध कोणी बंड केला? महाराष्ट्रामध्ये रामोशी एक जमातीचे लोकांना संघटित करून इंग्रजाविरुद्ध कोणी बंड केला होता? तर याचं योग्य आन्सर आहे उमाजी नाईक. उमाजी नाईक यांनी रामोशी समाजाच्या लोकांना संघटित करून इंग्रजाविरुद्ध बंड केला होता मित्रांनो. ठीक आहे, हे सर्व महत्त्वाचे प्रश्न आहे आणि हे सर्व I am P प्रश्न आहे. एक एकदा आणखी रीड करा आणि हे सर्व यातले प्रश्न तुमच्या एक्झाममध्ये राहू शकतात मित्रांनो. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. Thanks for watching. आणि जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं, चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. या भरतीसाठी तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी दहा प्रॅक्टिस टेस्ट आम्ही अवेलेबल करून दिलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचं लिंक आहे, ते सुद्धा तुम्हाला तिथनं प्रॅक्टिस करता येईल. ते सुद्धा शिक्षा मंत्र ॲप डाउनलोड करा आणि तिथनं प्रॅक्टिस करा मित्रांनो. Thanks for watching and best of for your career.